गाथा प्रस्तुत बिर्याणी फेस्टिवलला आजपासून सुरुवात. ठाण्यातील उपवन तलावाशेजारी असलेल्या मैदानात बिर्याणी फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या फेस्टिवलचं उद्घाटन सिने अभिनेता संतोष जुवेकर यांच्या हस्ते झाले. पुढील तीन दिवस एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत हे फेस्टिवल सुरू राहणार आहे. अतिशय प्रसन्न वातावरणात फेस्टिवलला सुरुवात झाली. या कार्यक्रमात विविध प्रकारच्या व्हेज, नॉनव्हेज बिर्याणी खवय्यांना खावयास मिळणार आहेत. प्रामुख्याने बांबू बिर्याणी, कुलड बिर्याणी, टिक्का बिर्याणी, बिर्याणीचे विविध प्रकार या फेस्टिवलमध्ये असणार आहेत. सोबत संगीतमय मेजवानी देखील खवय्यांना ऐकायला मिळणार आहे.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वात आधी अ, बिर्याणी महोत्सव आहे आणि बिर्याणी म्हणजे माझं खूप आवडतं खाद्य, कारण तसं राईस आम्ही खात नाही, पण बिर्याणी म्हटल्यावर नाही म्हणता येत नाही. त्यामुळे एक चमचा का असेना, प्रत्येक तिकडे जिकडे जिकडे बिर्याणी तिकडे एक एक चमचा खाल्ला नाही. पण खूप छान आहे. मला वाटतं जेवण उत्तम असतंच, त्याबद्दल वादच नाही, कारण अ, हे असं स्टॉल लावून आपलं जेवण तिथे ठेवून पैसे कमवण्यापेक्षा स्वतःची कला आणि स्वतःच्या हाताची चव लोकांच्या मुखी लागावी हा जास्त इच्छा असते प्रत्येक खाऊ घालणाऱ्याची. आणि अं, जेवणाची किंमत किती लावली तरी त्याला किंमत नसतेच, कारण ते प्रेमाने बनवलेलं असतं. पण जेवताना एक सुंदर वातावरण निर्मिती सुद्धा असावी लागते, सुंदर केलेली आहे. धन्यवाद. आणि खूप छान अं, मोठं सगळे स्टॉल्स, आज पहिला दिवस आहे. ऑल the best. भरपूर कमवा आणि भरपूर खायला घाला. अं, खरं तर अं, छावा हा माझ्यासाठी किंवा आम्हा कलाकारांसाठी सिनेमा नाहीये. छावा हे आम्ही सर्वांनी बांधलेलं आपल्या राजांचं एक मंदिर आहे. त्या मंदिराच्या भिंतीतली मी एक वीट आहे छोटीशी. अनेक सिनेमे केले, पुढे या यापुढेही करीन, पण अं, मला वाटतं छावा हा आशीर्वाद आहे माझ्यासाठी, जे मला पुढच्या सिनेमांसाठी किंवा पुढच्या आयुष्यासाठी मला तो आशीर्वाद मिळालाय, तो आशीर्वाद मानतो. आणि अं, तुम्हाला ज्यांनी पाहिला असेल त्यांनी पुन्हा एकदा पहा आणि ज्यांनी पाहिला नसेल तर नक्की दर्शनासाठी तेवढंच जा, आपल्या राजाचं दर्शन घ्या. आणि अं, बऱ्याच वेळेला ज- काही जण विचारतात की अं, लहान मुलांना नेलं तर चालेल का? प्लीज मी सांगतो, लहान मुलांना घेऊन जा, कारण ती के जी एफ, पुष्पा किंवा दबंग किंवा कुठल्या खानची मारामारी नाही, ती आपल्या राजांची लढाई आहे.
जी स्वराज्यासाठी आहे, हिंदवी स्वराज्यासाठी आहे. आणि आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अनेक इतिहास महान योद्धा ज्यांनी हिंदवी स्वराज्य आपल्याला मिळवून दिलं, ज्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत आणि बिर्याणीचा आस्वादही घेतोय. आज जर राजे लढले नसते तर आज संतोष जुवेकर संतोष जुवेकर नसता, काहीतरी वेगळ्या नावाने असतं. तर सिनेमा बघा याकरता सांगेन, कारण इतिहास समजायला हवा. जो आजपर्यंत समजला नाही, पोहोचला नाही, तो पोहोचायला हवा आत्ताच्या पिढीला, पुढच्या येणाऱ्या पिढीलाही आणि आपल्यालाही, जेणेकरून आपण त्या पिढीपर्यंत आपण पोहोचवू शकू. आपल्या राजांचं शौर्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं धैर्य, त्यांचं ध्येय आणि त्यांचं शौर्य आणि बलिदान हे आपल्याला समजायला हवं. त्याकरता सिनेमा बघा. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय शिवराय.